नमस्कार मित्रांनो, shikshanvarta या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. विद्यांजली पोर्टलवर आपल्याला साहित्याची मागणी नोंदवायची आहे. ती मागणी कशी नोंदवायची त्यासाठीचा व्हिडिओ. सर्वप्रथम गुगल क्रोमवर जाऊ, त्याच्यावर विद्यांजली असं टाईप करू. त्याच्यानंतर बघा दोन नंबरची टॅब आली स्कूल लॉग इन. त्या स्कूल लॉग इनला आपण आता क्लिक करू. आता स्कूल लॉग इनला क्लिक केल्यानंतर बघा विद्यांजलीचं पोर्टल ओपन होईल. बघा दिसलं विद्यांजलीचं पोर्टल. बघा आता या विद्यांजलीच्या पोर्टलवर आपल्याला शाळेचा you dash number, त्याच्यानंतर विद्यांजलीचा पासवर्ड आणि कॅप्चा टाकायचा आहे. यदा कदाचित समजा आपल्याला पासवर्ड जर माहिती नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, जो you dash प्लसला मोबाईल नंबर आपण दिलेला आहे मुख्याध्यापकाचा, तो मोबाईल नंबर टाकायचा. त्याच्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल आणि त्या ओ टी पीच्या सहाय्यानं सुद्धा आपल्याला विद्यांजली पोर्टलमध्ये प्रवेश करता येईल. ओके, आता मला माझ्याकडं माझ्या शाळेचा पासवर्ड माहीत असल्यामुळं मी पासवर्डनंच डायरेक्ट लॉग इन करतो आहे. बघा लॉग इन तिथं बघा पासवर्ड टाकला, कॅप्चा टाकला आणि सबमिट या बटनावर क्लिक केलं. आता सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा इकडं उजवीकडं synchronize with U dash plus, बघा उजवीकडे एक बॉक्समध्ये आहे बघा synchronize with U dash plus, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. कारण काय, त्याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपण जे प्रोफाईल जे भरलं आहे ते प्रोफाईल काय होणार आहे, सक्सेसफुली सेव्ह होणार आहे, झालेलं आहे. ओके, आता टाटा सक्सेसफुली जेव सेव्ह झाल्यानंतर आपल्याला बघा इकडं डावीकडं बघा डावीकडं काही सब टॅब आहेत बघा, बरोबर. आता त्याच्यामधले जे चार नंबरचे टॅब आहे बघा, चार नंबरला कोणते टॅब आहे, प्रोजेक्ट रिक्वायरमेंट. ओके, कारण आपल्या त्या प्रोजेक्ट रिक्वायरमेंटवरच आपल्याला आता सध्या मागणी नोंदवायची आहे. मग आपण काय करू, चार नंबरच्या टॅबला आपण क्लिक करू. ओके, क्लिक केल्यानंतर बघा इकडे उजवीकडे एक प्लसचं चिन्ह आलं बघा, आहे का, त्या प्लसच्या चिन्हावर आपल्याला क्लिक करायचे. आता क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन थीममध्ये आपल्याला मागणी नोंदवायची, बरोबर. मग जी पहिले जी थीम आहे equipment for co curriculum, okay, ते त्याच्यावर आपल्याला सर्वात आधी इथं पट भरायचा आपल्या शाळेचा. पट भरून झाल्यानंतर याच्यात भरपूर काही साहित्य आहेत. मग त्याच्यात बॅडमिंटन असेल, क्रिकेटची किट असेल, व्हॉलीबॉल असेल, फुटबॉल असेल, बास्केटबॉल असेल, त्याच्यानंतर लगोरी असतील, दोरी उड्या असतील, असे भरपूर काही साहित्यांची यादी दिलेली आहे. आणि प्रत्येक साहित्याच्या समोर जे बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये आपल्याला साहित्यांची संख्या लिहायची आहे. म्हणजे आपल्याला जेवढं काही साहित्य लागणार आहे त्या साहित्यांची संख्या आपल्याला त्याच्यात नोंदवायची आहे. ओके, आता साहित्याची संख्या नोंदवून झाल्यानंतर डावीकडं सेव्ह अँड पब्लिश बघा, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा, सेव्ह अँड पब्लिशवर क्लिक केल्यानंतर आपली पहिली थीममधील जे साहित्य होते त्या साहित्याची मागणी ही नोंदवली गेली. त्याचप्रकारे आपल्याला परत दुसरी थीम नोंदवायची आहे, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर. ओके, आता त्याच्यात पहिल्याप्रमाणे जिथं आपल्याला शाळेचा पट भरायचा आहे आणि पट भरून झाल्यानंतर जे काही डिजिटल साहित्य असतील, उदाहरणार्थ लॅपटॉप असेल, प्रोजेक्टर असेल, प्रिंटर असेल, वायफायचं वायफाय कनेक्शन असेल, जे काही साहित्य असेल, मग त्यात सी पी यू असेल, डिजिटल बोर्ड असेल, स्मार्ट टी व्ही असेल, ती साहि त्या साहित्यांची संख्या आपल्याला त्या बॉक्समध्ये भरायची आहे. म्हणजे आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते. आणि परत इकडं सेव्ह अँड पब्लिशवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण दोन थीममध्ये सदर साहित्याची मागणी नोंदवू शकतो. धन्यवाद.